So welcome to my YouTube channel Sammy kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाईज, आज आम्ही कुठे चाललोय? तर आज आम्ही चाललोय, आमची पालखी गेलेली आहे मोठे गावातली, तुम्हाला सर्वांना माहित आहे. ओम नमः आदेश पालखी जबरदस्त या वर्षी बनवलेली आहे. आणि मी, विशाल आणि आमचा सागर भाऊजा पानवाला आम्ही चाललोय पालखीला भेट द्यायला. भाऊजा का बोलतो?
चला, आपली मंडळी थांबलेत तिथे.
हा.
जाऊ चला आता आपण, जाम टाइम झालाय.
जाऊ. जाम टाइम झाले ना, बारा तेरा नागाव.
बारा वाजलेत. <laughs>
तर चला गाईज, आता आम्ही चाललोय अं, पालखीला भेट द्यायला. बारा तेरा नागाव म्हणजे ही टीम चाललंय नाव आहे. कारण की बारा तेरा जिथं पण म्हणजे मॅच असतं तेव्हा नाव घेत असतात का बारा बारा तेरा नागाव. तर चला मंडळी, आपण निघतोय आपल्या पालखीला भेट द्यायला आणि संध्याकाळी आपण तीसगावातली मोठी मानाची पालखी, त्या पालखीला पण भेट द्यायला जाणार आहे आणि तिथे आपण धमाल करणार आहे. तर चला गाईज, कारण की सकाळी का नाही गेलो तर हेच कारण आहे की आपल्याला अं, माझ्या पालखीला भेट द्यायला जायचं आहे, कारण की आम्ही पायी पायी गेलो नाही या वर्षी, म्हणून आता चाललोय भेट द्यायला. गाईस, फोर व्हीलर ठेवली आणि आता टू व्हीलर वर आले आम्ही. गाईस, टू व्हीलर वरून आता आपण आलेलो आहे फोर व्हीलर मध्ये. हा बघा सोनारपाड्याचा साईबाबाचा मंदिर, ही पण पालखी निघालेली आहे. आणि आता आपला विशाल, हे बघा एवढे जण, आज चार जण आहेत. आम्ही पालखीला जाणार आहे, या वर्षी नाही गेलो. इकडे इलेक्शन आहे, मी उज्जैनवरून आलो. तिकडे भाऊजाची ताई इलेक्शनला उभी आहे त्याच्यामुळं.
आणि तो फुकट खाऊ.
आणि ह्यो फुकट खाऊ का नाही गेला त्याला माहित आहे. का का नाही गेला त्याला सांगता का याचं कारण, कारण की नाश्ता
ए काम धंदो आहे ते काम धंदो आम्हाला काम धंदा तुलाच ती.
नाही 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 नाश्ता करायला बसल्या, फुकटचा नाश्ता करून पला जा, पैसे द्यायचे नाही, खायचं ना. हॅलो, फोन आले, फोन आले, थांब फोन थांबा, फोन आला, मी चाललो.
ए पैसे कोणी भरले मग मला सांग जरा. पैसे तुम्ही फुकट कंपाला चालली.
हॅलो, हा बोल ना. निघला, पैसे द्यायचा पत्ता नाही म्हणून.
अरे बिल आम्ही भरले, बिल आम्ही भरले, तू तर काहीच भरला नसेल बिल.
हा ए बरोबर नाव ठेवले भाऊजानी फुक, हे विशालने बरोबर नाव ठेवले फुक.
हा, लगे माझं नाव, लगे माझं नाव.
हे नाव कोणी ठेवले फुकट गाव?
याने विशालली.
गाईस, कोण बोलला ब्लॉग मध्ये सरळ प्रूफ फुकट गाव. तर गाईच, जो आपल्या बीएमडब्ल्यू ला जो इव्हेंट केलेला, तसं तुम्हाला इव्हेंट करायचा असेल ना, आणि आपल्या अ, मोठ्या गावच्या साईबाबाच्या पालखीला पण जो इव्हेंट केलेला ना भाई, विशालनी केलता एकदम कडक. फुगबी.
विशाल भाई आगे बढ़ो, विशाल भाई आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है, हम तुम्हारे साथ है.
पैसे काय भेटणार नाही.
<laughs>
घोषणा बंद करा.
भाई चहा तर पिवो, पैसे नको द्या, चहा तर पिवो.
एक एक वडापाव.
काही वडापाव चालेल तरी चालेल आम्हाला, वडापाव बी चालेल.
हो ना.
चला गाईच, कसे आमची मजा मस्ती असते, हीच मजा मस्ती आठ दिवस तुम्हाला ब्लॉग मध्ये बघायला भेटतं, पण या वर्षी नाही भेटली बघायला. पुढच्या वर्षी शंभर टक्के आम्ही दाखवू हीच मजा, हीच दहशत, ह्योच दरारा आमच्या पालखीचा. चला ओम साई जय साई.
जय साई.
चला गाईस, तर आता मस्तपैकी आम्ही समोसा वगैरे घेतो. मी एक हेल घेतले भाई, केला का जीपे? जीपे केला ना आतमध्ये कर. किती घेतले समोसे? काय असं का गाईच समोसे आणले समोसा. हा डॅनीला कमी नाही समजायचा. समोसा देताना पण जीपे करताना पण जीवा बोलता.
समोसा होता शंकरपाली.
तुझ्या वाहनात
शेवटी एक हेल आणला मिनी, त्याचा बी जीवा बोलता. दोन शिवा दिल्या मला त्यांनी, मिनी बी हेल घेतला, मिनी बी कठीण नाही केली.
आईचं बंडी.
तरी त्याने एकच घेतलं, त्याला बोललो चार घेऊन ये बरं.
याने मला चार सांगितलं, मी बोललो चार दिले तर फास्ट देल मला गाडीने. तर चला काय समोसे आणले आणि प्लेट बी आणले, आता हातानेच खायला लागेल समोसा. चला गाईज, आता आपण आलोय आपल्या पालखीच्या स्पॉट वरती आलोय आणि इकडे बघा नुसता आंघोळा. तर चला हे बघा आपला पालखीचा स्पॉट आलेला आहे. पोरं बघा कशा प्लेट प्लेट घेऊन आल्या आणि जेवण जेवण.
रसमलाई.
अरे येस पालखीच्या स्पॉटला मागच्या वेळेला जेवायला संपलेला बाई, आठवण आली.
उपाशी राहिलेला.
यो बा कसा बागत बाई, यो बागत बा. आम्ही बा पाण्याची सोय करतो वाटतं. यो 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 डीजे आवी, डीजे आवी बघा, डीजे आवी, डीजे आवी. हे बघा यो ओला आणवटी आली. यो यो चालतं बघा कसा, चालतं बघा कसा. या वर्षाची टी शर्ट बघा, ही टी शर्ट नाही गेल्या वर्षाची टी शर्ट आहे आणि या वर्षाची टी शर्ट पोरा वाटतं काढून ठेवले वाटतं, धुवाला दिले असतील धुवाला. माऊली कसं काय बरं आहे का? बघा चार्जरचं पॉइंट बघा, इथं मोबाईल आवरत ओके मध्ये आहे ना सगळा. बघा कसे आपली पोरं सगळे आराम करतात मस्त वेगीत, सगळ्यांचा आराम चालू आहे. अरे तिकडे शर्ती वाट बघता तुझे, तू कुठं पालखीला आले? हा
शर्ती काय रोजच येतात.
अरे हे भाई बिबट्याने न्याला नाही आला म्हणजे. अरे यो ए यो बघ, यो बघ इकडे यो बघ. हा गाईज, ओम साई जय साई, यो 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 हो या या हो हा हु, हा.
kalan YouTube famous हे आमच्या भेटीसाठी आल्याबद्दल त्यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत. त्यांचे अजून मित्र आलेले आहेत, त्यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत.
चला फोटो काढूया, पालखी जाऊ फोटो काढूया. गाईस तुम्हाला आता मी पालखी दाखवतो, आपली पालखी बघा. ओम नमो आदेश, ओम नमो आदेश. एक नंबर आपली पालखी आहे. बघा कशी खतरनाक पालखी आहे. आणि बाकी सगळी मस्त आपली मंडळी आराम करते. करा करा आराम करा.
चला झोपा. हाय गाईस, गाईस झोपा, गाईस झोपा. माऊली उज्जैनला गेलेले ना. हा, या वर्षी बाबांचा बुलावा नाही, या वर्षी महाकालचा बुलावा होता. <laughs> चला गाईस, ए चल फोटो काढूया गाईस. चला आपले जुने मित्र परमपूज्य <laughs> नवल भोईर यांचं आगमन झालंय.
आम्ही कधी आला तू?
भाऊ आता झालो, बोला आपल्या मित्रांना भेटून येऊ दे. ये बा ये.
अरे तू तर नवरा तर नाही घेऊन चालला असं कमरा घालून आला.
अरे नवरा घेऊन ना जायचा होता लग्नाला, एकदम चल लवकर बरं, चला माझं के पालखीची सत्ता याच्या हाताने दिली ना तर सगळे पोरांचा जीव झेल यो.
ह्यो उपाशी ठेवील सगळ्यांना.
उपाशी नाही खरं, स्वतःचा पहिले पोट भरून झेल.
बरं झाला तू नाही आला.
हा, स्वतःचा पहिला पोट भरून झेल, बरोबर का नाही?
अजून तू आला असता ना, सहा माणसांचं जेवण खाला असतं.
हा, अरे आपण सहा माणसांचा नाही, तुम्ही पोटला बघ तुझा, दहा माणसांचा जेवून आले तू. चला पोरावो, बरंच ना, एकदम कडक मध्ये चाला आहे ग. अरे थांब, आपली ओमपुरी बघ हात करते आमच्यात. ए नवलदा पालुदा खायला कुठे आलता यो? पेंढरकर कॉलेजला पालुदा खाला ना, पालुदाची मलाई बी खाली यांनी. खरं काही बोल दोन शब्द. मिरचीला तरी सोर, मिरचीला तरी सोर. हा मिरची भेटली ना तुला, मिरची भेटली तरी मिरची खातो. पण ए तुम्ही तसं चांगला केला होता का बाकीत?
मग साधा काम नाही, मग असंच पाहिजे ना.
हा असा मित्र पाहिजे, असाच पाहिजे मित्र.
तुला कसं वाटतं?
मग नाही नको.
चला तर चालत
चला आता आम्ही जेवण करून घेतो.
जेव मस्त पैकी.
हा
जांभळा बी आणल्या
जांभलं आणले ना ग.
आणल्या जांभळा.
ए एक बार एक बार इधर आ, इधर आ, रॅप चल चालू कर. यो अरे पालखी पोचली नाईन्टी फीटला ना तवा यो चौकान होता ना. आवरे पाच चाल, आवरे पाच चाल, रात पाच चाल. अरे यो माहित नाही यो हो माऊली कुठे लांब लांब पलाता, चला ना सेवेकरी तुम्ही आमचे.
शाहरुख.
इकडे बघा गाई, आमच्या पालखीला बघा भाकरी बिकरी असता, भात. आज चण्याची डाल आहे का काय बिड्डा, आणि इकडं घेवरा, बाकी इकडे ना पापड मिरची. याच्यामध्ये को होता प्रशांतची मिठाई संपली वाटत, आम्ही लेट आलो आहे ना. हा बा आपल्यासाठी असेल ना. चला काही प्रशांत मधून आले बघा मिठाई. कसा काम आमच्या पालखीमध्ये नाही का. आपली माऊली बघा मस्त टेम्पो चालवतात रोज, मस्त आराम के साथ पोचतात. तर चला आता लाडू घेऊ आपण. बस यो माझा ताट. वरण कुठं?
हा बेटा गाईस कसं जेवायला बसले बघा, कसं जेवायला बसले गाईस. चला आज सगळे पोरांना भेटून निघता. काय बोलायचं आहे ग? पण तू आवर गोरा का झाला?
गोरा जाव नाही, जरा जास्त गोरं वाटतं आता.
हा जास्तच गोरा दिसतस.
चालून चालून जरा कलर उतर, चालून चालून कलर उतरला लागला.
कुस्त्यानं तर नव्हतं झाला. चला गाईस, तो बा तुला आलो दा हे आजपासूनच लंगाला लागला का यो? हा कर याला वाटत सोनूनी लंगोले वाटतंय.
याला शेंडीला बी लागवले.
तवा <laughs> इलवी आज किती पान खाल्ले? मम्मीला सांगू का पान खाल्ला यांनी? हा रजनीगंधा पान खावतोस ना तू, पालखीला चालतो ना? यो यो बोलला योगेश दा आता बोलला मी पान खातो पण रजनीगंधा कोण बोलला?
चिंगम खाते चिंगम.
<laughs> मावा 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 आणले बघ सागर दा. ए ए भाऊजी आला, मावा दे, मावा मावा दे आला. मोठे गावचा भैया सोनू भाई बोलायचा याला, सोनू भाई बघा. हा तो पण तो पालखीला सूर्य कसा उंगावला, आवरेज कुठे दिसत नव्हता.
तू का आला ना ते सांग ना, तुला का काम लागलेला?
मग काय करणार, या वर्षी बाबाचा बुलावा नव्हता म्हणून नाही आलो. ए पान दिला का त्याने? मावा मावा
अरे रजनीकांतावर चालतो तो हल्ली.
हा ग.
रजनीकांत नुसती
ते का दात लाल झाले ना हात बघ बघ. ए बॉडी दाखव आपली.
दाखव दाखव दाखव, बॉडी दाखव, बॉडी दाखव, बॉडी दाखव ना.
ए बॉडी दाखव ना मोरे.
हे मोरे दाखव ना बॉडी.
काय नाही मोरे भाव घालायला लागला आता, मोरे भाव घात.
सकाळचे व्हिडिओ कॉल चालू एक चादरीन गेले होते, शेंडी तुटले व्हिडिओ कॉल.
कोण?
सोनू.
त्यांनी व्हिडिओ कॉल त्यांनी लगेच कट केला. याला बी कर बोललो होतो मी, सॅमीला बी कर बोललो होतो व्हिडिओ कॉल.
बघा कशी मजा असते आमच्या पोरांची पालखी. कवा काल गे. चलो गाईस, आपण आपल्या पालखीला भेट दिली. पालखीला भेट दिल्याच्या नंतर आता आपण निघालेलो आहे आपल्या घरी जायला. आणि बघा समृद्धीवरून चाललोय आता आम्ही घरी. आणि समृद्धीवरून जाता जाता आमच्या गाडीमध्ये आपली दोन माणसं होती, डायरेक्ट कोमात गेले, डायरेक्ट कोमात. इकडे बघा बावजा बा आमचा नसता निगूर दिसत ना यो बा बावजा बघा आमचा पहिले बावजा.
उद्या जाऊ टाकू नको बघता ना.
बाबा उठला, झोपायच्या उठला, गाडी पिसालले पुढीचा का
गाडी पिसरले.
फालतूगिरी कला करतो सॅमी.
का का लोक बोलला
निग्रो भाऊजी दाखवला तुझा.
इकडे भाऊजी बघ, भाऊजा बघा कसं झोपले. डेंजर झोप.
आम्हाला एवढा सुकून वाटला, पालखीचं दर्शन घेतलं. आम्हाला पदयात्रा काही भेटली नाही या वर्षी, म्हणून आम्ही पाया पडायला आलो.
हा
सुकून भेटला, व्यवस्थित झाला दर्शन. तर हे आमचे माणसं झोपलेत.
दाराडूर आणि पंढरपूर.
पंढरपूर.
चला समृद्धी रस्ता बघा. ओम साई जय साई.
बघत सारे जमले आई तुझे ग पूजेला, माऊले तुझे ग पूजेला, तुझे ग पूजेला माऊली महाआरती. फायनली गाईज पालखीमध्ये पोहोचलो. आपल्या तीस गावाची मानाची पालखी आणि सर्वात मोठी पालखी म्हणजे आपली तीस गावची पालखी.
Hello six hello
हे बघा इथे पालखी आहे आणि इकडे आता सनीचा ऑर्केस्ट्रा चालू होईल थोड्या वेळाने.
hello six hello six hello hello six hello hello six
आपल्या निंजा हातोरी भेटले का? निंजा और हातोरी. बाकी नमस्कार
hello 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 hello
बाई. सनीने सांगला ये म्हणजे ये, हॅलो का नाही? आपले दादा सुद्धा आलेले आहेत.
hello
दादा नाही तर मजा नाही, बरोबर का नाही?
hello
आपला मॅक भाऊ बी आलाय.
hello six hello hello.
केस भारी गेले.
एकोणीसशे सत्तर देश देश आझाद झाला, मी इंग्रज इथेच राहिलं.
चला दादा काय बोलता? मस्त ना? धमाल करायची धमाल.
मंडळी, केतन दादा आलेला आहे आणि तीसगावची जी पालखी.
एकोणीस वीस एकवीस.
संकेत गायकवाड भक्ताची, संकेत गायकवाड भक्ताची, चिमया शांती, चिमया शांती. अन महाराष्ट्राची सर्वात मोठी मानाची पालखी, अन महाराष्ट्राची सर्वात मोठी मानाची पालखी. श्री जरीमरी आई एकविरा मित्र मंडळ तीस गावाची, श्री जरीमरी आई एकविरा मित्र मंडळ तीस गावाची. अन महाराष्ट्राची सर्वात मोठी मानाची पालखी, अन महाराष्ट्राची सर्वात मोठी मानाची पालखी.
दादा वाटला रस्त डोलर, हे माऊलीचा आलाय फोन रे, आमचे माऊलीचा आलाय फोन रे.
सर्वांनी गोल सर्कल बनवा, मस्त मोठं गोल सर्कल.
तिचे नावामध्ये तिपलाई ग मायेचा सागर, तिचे नावामध्ये तिपलाई ग.